चालत राहा तू चालत.
asha हा चित्रपट बघितल्याच्या नंतर सामान्य माणूस यांना तर asha ही काय आहे हे कळणारच आहे, त्यांचे महत्त्व. पण स्वतः आशासुद्धा हा चित्रपट बघितल्याच्या नंतर नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने, नव्या जोशाने कामाला लागणार आहेत. कारण त्यांनासुद्धा एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जा मिळणार आहे हा चित्रपट बघितल्याच्या नंतर. कारण असं म्हणतात की जर कोणी आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप मारली तर अजून आपल्याला जे आहे ते उत्साह मिळत असतो काम करण्यासाठी, आणि तेच प्रत्येक आशेची एनर्जी वापस आणण्याचं कामसुद्धा हा चित्रपट करणार आहे. तर एकोणीस डिसेंबर आजपासून हा प्रत्येक चित्रपटगृहामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नक्कीच प्रत्येकीने आपल्या पूर्ण कुटुंबासहित हा चित्रपट बघा आणि हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
भलाईचा वसा तुझा टाकून.
मैत्रिणींनो, asha हा चित्रपट पाहिल्याच्या नंतर तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे कमेंट करून नक्की सांगा की चित्रपट कसा वाटला आणि अजून जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.